माझं नाव अंजली अभिमन्यू जाधव, गट क्रमांक तीन, स्पर्धक क्रमांक नऊ. महाराष्ट्राची संस्कृती आहे महान, सणवारांची तर वेगळीच आहे शान, त्याचं गाते मी आता गुणवान गुणगान. वटसावित्रीचा पुजला वड, बेंदुराने केला चढ, बेंदुराची झाली काव, पंचमीची आली आव, पंचमीचे करते दिंड, दिंडाच्या करते न्याहाऱ्या, आल्या गौरी गणपतीच्या स्वाऱ्या, गौरी गणपतीची निवडते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळीच्या बांधिते गाठी, दोन्ही दिवाळींनी केली दाटी, दोन्ही दिवाळींच्या पाझरती पंत्या, आल्या संक्रांती नेणत्या, संक्रांतीचे पुसते सुगड, आली पुनव दुगड, पुनवेचे फेडते पारणे, शिमग्याने धरले धरणे, शिमग्याची लागते पोळी, नैवेद्य देते होळी, पाडव्याने दिली हाळी, पाडव्याची उभारते गुढी, आली आखाती लाडी, आखातीचे पुसते करा आणि केळी, अभिमन्यू रावांचं नाव घेते, एकदंत प्रतिष्ठान आणि दैनिक जनमत आयोजित स्पर्धेच्या वेळी स्पर्धेच्या वेळी.